खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून काँग्रेस आघाडीकडून सौ भाग्यश्री मारुती पवार मैदानात. खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीच्या मतदारसंघातून काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडून सौ भाग्यश्री मारुती पवार मैदानात उतरले असून खोजनवाडी पंचायत समितीचा सर्वांगीण विकासासाठी आपण मैदानात उतरले असून या परिसराचा सर्वांगीण विकास पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विकास योजना तळागाळापर्यंत राबविण्याचा आपण प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आमचे पती श्री मारुती पवार हे रामपूर ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून गेल्या अनेक वर्षापासून काम करतायत. या गावामध्ये अनेक विकास योजना राबविण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी सांगली मार्केट कमिटीचे संचालक म्हणून काम करत असताना अनेक वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळे खोजनवाडी पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा अगदी गावगाड्यापर्यंत विकास पोचवू अशी ग्वाही त्यांनी यावेळी सर्व मतदारांना दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.